नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24, म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, ही बातमी आहे वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील दुघोरा या गावची. ग्रामपंचायत दुघोरा तर्फे सर्व गावातील नाले सफाईचे कामे करण्यात येत आहे. यावेळी दुघोरा येथील सरपंच ज्योती दीपक बांडे, उपसरपंच चरणदास बांडे, सदस्य विवेक बांडे, दिलीप भगत, संगीता बांडे, कुंडताई, सविता भगत, ग्रामसेवक प्रल्हाद हळदे, पोलीस पाटील सीताताई गणेश चाटे, रोजगार सेवक कैलास उगले, नाना काजे, अण्णा बांडे, रामराव भगत, शालिग्राम भगत, गजानन तुरुक, ग्रामपंचायत वाटर सप्लायर कर्मचारी व गावकरी या प्रसंगी उपस्थित होते. संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान अंतर्गत पावसाळ्यात गावातील रस्ते पावसाच्या पाण्यामुळे व गावातील नाले चिखलाने भरलेले असल्याने गावात घाण साचू नये, ज्यामुळे गावात रोगराई आजार होऊ नये या व वातावरण चांगले राहावे यासाठी खबरदारी म्हणून हे रस्ते व नाले सफाईचे कामे करीत असल्याचे येथील सरपंच यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. या उपक्रमामुळे गावातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे, असे आमचे परिवर्तन न्यूज 24 चे कारंजा ग्रामीणचे प्रतिनिधी गजानन वरगट यांनी कळवले. धन्यवाद.
हां, तुमचा सर्वाचा हे दुघोरा गावातील नाले सफाईचं काम चालू आहे सरपंचाच्या हस्ते. दुघोरा गावचे सरपंच दीपकराव बांडे या ठिकाणी उपस्थित आहेत. हा मेन चौक आहे दुघोरा गावाचा, बसस्टॉप चौक. या ठिकाणी खूप घाणीचं साम्राज्य पसरलं आहे, त्यामुळं हे पूर्ण घाण इथून काढण्याचं काम, नाले सफाईचं काम सरपंच दीपकराव बांडे याच्या हस्ते चालू आहे. हा बसस्टॉप चौक आहे या ठिकाणी आणि या पावसामुळं खूप घाण या ठिकाणी जमा झालेली आहे. तरी आमच्या गावचे सरपंच दीपकराव बांडे यांच्याकडून हे नाला सफाईचं काम चालू आहे.
मेन चौक आहे, बस स्टॉप चौक. या ठिकाणी आठवडी बाजारसुद्धा या ठिकाणी भरला जातो.